पुसेसावळी येथे छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान अंतर्गत मंडळ स्तरावरील महसूल पंधरवडा पार पडला. या कार्यक्रमात माननीय उपविभागीय अधिकारी श्रीमती उज्ज्वला गाडेकर यांनी मार्गदर्शन केले. याशिवाय शेतकरी आणि ग्रामस्थांच्या समस्याही जाणून घेतल्या. यावेळी महसूल, सेतू, पुरवठा, पशुवैद्यकीय, कृषी आणि आरोग्य विभागाच्या सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. याचा लाभ उपस्थित ग्रामस्थांना झाला असून उर्वरित कामाबाबतचे प्रस्ताव जमा करून घेण्यात आले आहेत. यावेळी अध्यक्षांनी माननीय उपविभागीय अधिकारी श्रीमती उज्ज्वला गाडेकर होत्या. यावेळी प्रमुख उपस्थिती माजी जिल्हा परिषद सदस्या सुनीताताई कदम, माजी पंचायत समिती सभापती जयश्री कदम, माननीय सरपंच सुनंदाताई माळी, माजी सरपंच दत्तात्रय रुद्रुके, भाजपा पुसेसावळी मंडळ प्रमुख माननीय डॉक्टर रायसिंग माळवे, माननीय संभाजी कदम यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे आयोजन मंडल अधिकारी प्रवीण घोरपडे, गाव कामगार तलाठी संदीप काटकर आणि मंडळातील सर्व गाव कामगार तलाठी आणि कोतवाल यांनी केले होते.
मार्गी लावतो. तर जो सामान्य माणूस असेल किंवा एखादी महिला आली तुमच्याकडे, तर आपल्याला बाकीचं काही करायचं नाहीये, आपल्याला चांगल्याच पद्धतीने त्यांच्यासोबत बोलायचंय. कर्मचाऱ्यांसाठी आहे हे. सगळ्या कर्मचाऱ्यांनी लक्ष द्यायचे, 5 मिनिटं काम थांबून. पुरवठा विभाग, सगळ्या कर्मचाऱ्यांनी 5 मिनिटं थांबून लक्ष द्यायचे. तुमच्यासाठी सूचना आहे, हे लोकांसाठी नाही. तर प्रत्येक कर्मचारी आपल्या ऑफिसमध्ये असू देत, आपण कुठं कॅम्पसाठी जाऊ देत, तर सगळ्या कर्मचाऱ्यांनी लोकांशी चांगल्या पद्धतीतच बोललं पाहिजे, त्यांना समजून सांगितलं पाहिजे. त्यांना कळत नाही म्हणून ती लोक तुमच्यापर्यंत येतात आणि तुम्हाला विचारतात. एखाद्याचं काम नाही होते, मेरिटमध्ये नाहीये, मान्य मला, तुम्हाला म्हणत नाही ती लोक की इथंच माझं काम झालं पाहिजे. नसेल तर त्या लोकांना समजून सांगा की बाबा हे काम इथं होणार नाही, तहसील स्तरावर होणार आहे किंवा माझ्या हातात द्या, पण त्या लोकांना इथंच तुम्ही घरपोच सेवा द्यायची आहे. त्या लोकांना परत पडून तहसीलला जाऊ लागू नये अशा पद्धतीने मी त्यांना ऑलरेडी सांगितले. म्हणजे तुमचे जे काम असतील, आता तुम्ही आता सगळेच काम इथं होतील असं नाही, कारण की काही कामामध्ये आपल्याला डॉक्युमेंट बघावं लागतात, त्याच्या आधारे तुम्हाला नोंदी करून द्याव्या लागतात की ते तुम्हाला लगेच होण्यासारखे नसतात. तर ते जे काही असतील ते तुम्हाला मंडळ अधिकारी स्तरावर इथंच मिळते. म्हणजे तुम्ही आज जर कागदपत्र इथं दाखल नावं बघून घ्या.
यानंतर गोपीनाथ मुंडे अपघात विमा योजना या अंतर्गत या ठिकाणी पद्मावती शामराव मांडवे, मनीषा महेशकुमार कोकाटे, सतीश धनाजी जाधव, राहणार येळीव यांनी या ठिकाणी मंचावरती उपस्थित राहायचं आहे. त्यांना प्रत्येकी 2 लाख रुपये शासनाच्या वतीने अपघात विमा मंजूर झालेला आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.